आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस. तर अक्षय तृतीयाला आपल्याला करायचे आहे या पाच वस्तूंचे दान. माता लक्ष्मी होईल प्रसन्न. घरामध्ये सात प सात जन्म पैशाची चणचण भासणार नाही. माता लक्ष्मीची कायमस्वरूपी कृपा राहील, त्यासाठी ह्या वस्तू दान करायच्या आहे. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याचेही खूप फायदे आहे. तर त्याचप्रमाणे या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने जीवनातील खूप प्रगती होते. मात्र प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. अशा स्थितीत इत इतरही अनेक उपाय आहेत जे आपण केले तर त्याचे शुभ परिणाम आपल्याला प्राप्त होतील. त्यासाठी आपण ह्या गोष्टी करायच्या आहे. तर या गोष्टी कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. हिंदू धर्मात अक्षय तृतीयाच्या दिवशी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. असे केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे पितरांसाठी काही उपाय, त्यांच्यासाठी काही वस्तू दान केल्या तरी त्यांची कृपादृष्टी कायम राहते. तसेच घरातलं सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याची काय काय फायदे आहेत ते पण बघणार आहोत. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने जीवनात खूप अशी प्रगती होते. मात्र प्रत्येकाला या गोष्टी खरेदी करणं शक्य नाही. अशा स्थितीत इतरांनी अनेक उपाय केले आहे जे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणे खूप फायदेशीर ठरले जाते. चला तर जाणून घेऊया कोणत्या वस्तूंचे आपल्याला दान करायचे आहे. तर अक्षय तृतीयाला आपल्याला सर्वात अगोदर अशी ही एक वस्तू दान करायची आहे. तर अक्षय तृतीयेला कुमकुम दान करणे खूप शुभ मानले जाते. जे विवाहित जीवन जगत आहे त्यांनी विशेष दान करावे असे मानले जाते की यामुळे तुमची आणि तुमच्या जोडीदाराची जवळीक वाढते आणि नातेसंबंध मजबूत राहतात. त्यामुळे तुम्ही कुंकू होईल तेवढं शक्य तुम्ही गरजू व्यक्तींना दान करा, मंदिरात दान करा. अक्षय तृतीयाच्या दिवशी भुकेला किंवा गरीब व्यक्तीला धान्य दान करा. असे मानले जाते की दान करणे हे एक अतिशय पुण्यपूर्ण पूर्ण कार्य आहे, ज्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. त्यामुळे गरजू व्यक्तींना अन्न दान, वस्त्र, त्याचप्रमाणे गरजू वस्तू तुम्ही दान करू शकता. इच्छेनुसार तुम्ही दान करायचं आहे. हिंदू धर्मात पूजा करताना सुपारीचा वापर केला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी सुपारी दान केल्याने सुख आणि सौभाग्य लाभते असे मानले जाते. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ होतो आणि अशा आयुष्यातील त्रासही दूर होतात. त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये किंवा गुरुजींना तुम्ही सुपारी दान करा. त्याचप्रमाणे नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दान केल्याने त्याचे अधिक लाभ होतात. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपादृष्टी कायम राहते. त्याचप्रमाणे तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुम्हाला जर प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही पिवळ्या वस्तू, पिवळे मिठाई, पिवळे कपडे गरजू व्यक्तींना दान करा. तुम्ही कुठंतरी अक्षय तृतीयाच्या दिवशी अन्नदान करा. इच्छेनुसार तुम्ही अन्नदान केलं तर अतिउत्तम. तुम्ही पाणीसुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणजे आता उन्हाळा चालू आहे, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना पाणी बॉटलसुद्धा देऊ शकता. छोटी मोठी इच्छेनुसार तुम्ही दान करू शकता. पाणी दान करणं हे अतिशय पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही पाणी नक्कीच दान करा, तुम्हाला खूप त्यांचे चांगले आशीर्वाद मिळतील. जे भटकी व्यक्ती असतात, गरजू व्यक्ती असतात, काम करत असतात, त्यांना तुम्ही एक एक पाणी बॉटल दान केली तरी देखील खूप असं मोठं पुण्य मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही गरजू व्यक्तींना मिठाई दान करू शकता किंवा तुम्ही त्या व्यक्तींना आपले राजगिऱ्याचे लाडू, चिक्की, त्या त्याचप्रमाणे शिरा असं तुम्ही घरी करून नेऊन या वस्तू देखील दान करू शकता. सर्वात पहिले तुम्ही कुंकुम दान करा. त्याचप्रमाणे पूजेत जी सुपारी वापरली जाते ती दान करायची आहे. त्यांनी आपल्या घरामध्ये आर्थिक लाभ होतात आणि आयुष्यात त्रासही दूर होतात. नारळ दान केल्याने मनुष्याला मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यामुळे नारळ देखील तुम्ही दान करायचं आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू गरजू व्यक्तींना नक्की दान करा, त्यांचे तुम्हाला आशीर्वाद मिळेल. पित्रांना तृप्त करण्यासाठी पित्रांच्या नावाने देखील तुम्ही अक्षय तृतीयाला ह्या वस्तू दान केल्याने सर्व आयुष्यातील अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होईल. माता लक्ष्मी प्रसन्न होईल, तिचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि सात जन्म पैशाची चणचण भासणार नाही. त्यासाठी तुम्ही ह्या वस्तू आवर्जून अक्षय तृतीयाला दान करायचे आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.